मी रेखा विशाल सकटे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा. माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे, जिल्हा प्रदेशाध्यक्ष जक्काप्पा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजयजी तात्या गाडे साहेब व जिल्ह्याचे जिल्हा युवक अध्यक्ष विशालभाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकारांना एवढंच सांगते की तेरा वर्षापासून काम करणाऱ्या महिलेला पुसेगाव पी एस सीचे पी एस सीचे लिंग पिसाट नालायक डॉक्टर हेंद्रे हा जर हेंद्रे हा जर आत्महत्यास प्रवृत्त करत असेल तर महिला आघाडी कदापि शांत बसणार नाही. त्याला अं, तोंडाला काळेपासून त्याची मिरवणूक काढल्याशिवाय शांत बसणार नाही. शाखा कमिटीचा अहवाल काही आ- येऊ त्या पीडित विधवा महिलेच्या पाठीशी आर पी I खंबीरपणे उभे राहील. हे आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. त्यामुळे डॉक्टर खलिपेने कुठल्याही भ्रमात किंवा गोकुळात राहू नये, कारण हा करता करिवता दुसरा तिसरा कोण न- नसून डॉक्टर खलिपे आहे. ठेकेदाराशी हात मिळवणे व पीडित मागास महिलांचे अं, महिलांना बेघर करणारा हा डॉक्टर खलिपे आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्याही भ्रमात राहू नये, कारण हीच महिला आघाडी त्यालाही हिवाच आहेर देण्यात येईल याची नोंद घ्यावी.